कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड शहरातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. महाडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा धक्का बसला असून जगताप समर्थक शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. माजी नगरसेवक प्रमोद महाडिक, प्रवीण चांदोरकर यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आपल्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटाची वाट धरली आहे. मंत्री भरत गोगावले आणि युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला. आगामी महाड नगरपरिषद निवडणुकांपूर्वी झालेला हा पक्षप्रवेश शिवसेनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे.
माध्यमातून हे लोकांना कल्पना आहे की आम्ही चुकीचं काम करत नाही, करणार नाही आहे आणि जी विकास कामं करतोय ते पाहून आज ही लोक सगळी आमच्याकडे येत आहेत. आणि आमचं उद्दिष्ट आहे, ज्या लोकांनी आम्हाला चार चार वेळा निवडून दिलंय, मग ती नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल, ग्रामीण भाग असेल, शहर असेल, काही असेल, त्या भागाचा विकास करणं हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्या विकासाकडे पाहून आज आमचे प्रमोद महाडिक, त्यांचे सर्व सहकारी आज यांनी मोठा पक्षप्रवेश इथं केलेला आहे. आम्हाला एक मोठी ताकद या शहरामध्ये आज प्रमोद महाडिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या रूपातून मिळालेली आहे, म्हणून मी त्यांचं स्वागत करतो.